नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी Doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे बघा, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर तुम्हाला जर पेड काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ती सर्व आम्हीच करायला पाहिजे, म्हणजे स्टार्टपासून फॉर्म भरण्यापासून तर तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसिजर जर आम्ही काउन्सिलिंगच्या माध्यमातून करायला पाहिजे असेल तर ती सुद्धा आम्ही करून देतो आणि तुमचं 100% ॲडमिशन सुद्धा करून देतो. तर काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेले आहेत, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकता. तसेच आता आपला महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की कोणत्या विद्यार्थ्यांनी आउट ऑफ स्टेट म्हणजे आपलं राज्य सोडून आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर कोणत्या विद्यार्थ्यांनी शिकायला म्हणजे MBBS, BMS, BHMS करायला जायला पाहिजे. हे बघा, ज्या विद्यार्थ्यांचं पहिल्या फर्स्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं बजेट हे कमी असेल, महाराष्ट्रात कुठलाही कोर्स करायचा असेल, MBBS असेल, BMS असेल, BHMS असेल, ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे, कमीत कमी मार्क्स आहेत, जो व्यक्ती महाराष्ट्राच्या मेरिटमध्ये बसत नाही आणि ज्यांचं बजेट सुद्धा कमी आहे, मॅनेजमेंट थ्रू जर ॲडमिशन घ्यायचं असेल, IQ through घ्यायचं असेल तर महाराष्ट्राचं बजेट हे मॅक्झिमम जास्त जातं, तर त्या विद्यार्थ्यांनी जायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्याचा सर्वात पहिले स्कोर हा कमीत कमी फार कमीच आलेला आहे, जस्ट क्वालिफाय आहे किंवा तो मेरिटमध्ये महाराष्ट्राच्या बसत नाही. ओके, ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचंच आहे पण ज्या विद्यार्थ्यांचं बजेट कमी आहे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा बाहेर राज्यामध्ये जायला काही हरकत नाही. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा की बाबा सर आमचं बजेट आहे, बरोबर आहे, आम्हाला मार्क्स कमी आहेत पण आमचं बजेट आहे. तुमचं बजेट जर असेल तर तुम्ही महाराष्ट्रात सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता. हे त्या विद्यार्थ्यांनी बाहेर राज्यामध्ये जायला पाहिजे ज्याचं बजेट सुद्धा कमी आहे, त्यांना मार्क्स सुद्धा कमी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना बाहेर राज्यामध्ये जाऊन त्यांचं बजेट म्हणजे कमीत कमी 10-11 लाखाच्या पॅकेजमध्ये टोटल हॉस्टेल मेस सर्व काही, असे काही राज्य आहेत जिथे कमीत कमी फीस लागते, तिथं सर्व गोष्टी ह्या ॲडजस्टेबल असतात. त्यांचं जे ट्युशन फी आहे ट्युशन फीस कमी असते, हॉस्टेल मेसचा चार्ज हा खूप कमी असतो आणि त्यांना मार्क्स जरी कमी असतील तरी बाहेर राज्यामध्ये एवढं सेफ आहे, डोंट वरी, तुम्ही स्वतः जाऊ शकता आणि तुमचं 4.5 इयर्स सर्व तुम्ही तिकडचं शिक्षण सुद्धा कंप्लीट करून येऊ शकता. बरं, तर ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहेत तशा विद्यार्थ्यांनी सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट साधा, त्यांचं आम्ही ॲडमिशन करून देऊ. आणि ज्या विद्यार्थ्यांचं बजेट आहे, महाराष्ट्राच्या बाहेर जायचं नसेल तसे विद्यार्थी कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांचं ॲडमिशन आम्ही महाराष्ट्रामध्ये करून देऊ. तर तुम्ही एक वेळेस चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट टाइम व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.